चाणक्यनीतीचा वापर आजही अनेकजण करतात. चाणक्यनीतीचे पालन केल्यानं कोणतीही व्यक्ती आपल्या जीवनात यशस्वी होऊ शकते. चाणक्यनीतीचा वापर करून तुम्ही तुमचे दुर्दैव सुधारू शकता. आचार्य चाणक्य यांच्या मार्गदर्शनाखाली प्राचीन काळी अखंड भारताची निर्मिती झाली होती. चाणक्य त्या काळात महान तत्वज्ञ होते. जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यात कधी पराभूत होऊ नये असं वाटत असेल तर आचार्य चाणक्य यांच्या या चार गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. आचार्य चाणक्य यांच्या रचनाशास्त्राच्या 6व्या अध्यायातील 17व्या श्लोकात त्यांनी असं म्हटलं आहे की फक्त पुस्तकांचा अभ्यास करण्याबरोबरच माणसाला सजीवांकडूनही अनेक गोष्टी शिकण्याची गरज आहे. तुमच्या कामात आणि वागणुकीत जर एकाग्रता नसेल तर वारंवार माणसाच्या वाट्याला अपयश येते. यासाठी माणसानं कोंबड्याकडून या चार गोष्टी शिकायला पाहिजेत. पहिली गोष्ट, ब्रह्ममुहूर्तावर उठा. आचार्य चाणक्य म्हणतात की ब्रह्ममुहूर्तावर कोंबडा रोज उठतो. तुम्हालाही जर आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर रोज ब्रह्ममुहूर्तावर उठा. यामुळे तुम्हाला काम करण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल. या वेळेचा तुम्ही सकारात्मक पद्धतीने वापर करू शकता. कोंबड्याची दुसरी सवय म्हणजे नेहमी युद्धासाठी तयार राहणे. याचाच अर्थ असा आहे की आपण नेहमी काम करण्यासाठी तयार असलं पाहिजे. तुम्ही आळशी असाल तर तुम्हाला सदैव मागे राहावं लागू शकतं. यासाठी तुमचे काम करण्यास तुम्ही सदैव तत्पर असलं पाहिजे. कोंबड्याची तिसरी सवय म्हणजे आपल्या भावांना समान वाटा देणे. असं म्हणतात, देव आणि भावाच्या वाट्याचा अपहार करू नये असं शास्त्रात सांगितलंय. कोंबडा नेहमी आपल्या भावांना समान वाटा देतो. जर तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या भावाला त्याचा योग्य वाटा द्या. कोंबड्याची चौथी सवय म्हणजे धैर्याने खाणे. आचार्य चाणक्य म्हणतात की माणसाने निर्भीडपणे जेवायला हवं. यामुळे व्यक्ती मजबूत होतोच. निरोगी मन आणि निरोगी शरीर असलेली व्यक्ती उत्साहाने आपलं काम करू शकते. या चार गोष्टी लक्षात ठेवल्यास माणूस आयुष्यामध्ये कधीही अपयशी होत नाही.